या ठिकाणी आल्याबरोबर फटाकडे वाजले हो इथे, पण आम्हाला जरा थोडंसं कुठंतरी लागलं ते, कारण आम्ही श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात आलेलो आहोत. असो, गुणवान भारी शिलवान, गुणवान भारी शिलवान,
सिलवान गुणवान भारी सिलवान,
विद्यापतीजीचा धनवान,
विद्यापतीचा धनवान, विद्यापतीचा धनवान,
गुणवान भारी शिलवान, विद्यापतीजीचा धनवान, नटवीला सोन्यान, आर नटवीला सोन्यान, तो संसार भीमाचा रमान.
हे नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान, नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान, नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान.
भले पहाटे उठून शेनी गौऱ्या थापुनी,
भले पहाटे उठूनी शेण गौऱ्या थापुनी, भले पहाटे उठूनी शेण गौऱ्या थापुनी,
राख कोळसा वेचून, राख कोळसा वेचून, पै पै का जमुनी,
राख कोळसा वेचून पै पै का जमुनी, राख कोळसा वेचून पै पै का जमुनी.
श्रमान बहु श्रमान, श्रमान बहु श्रमान, नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान.
हे नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान, नटवीला सोन्यान तो संसार भीमाचा रमान, नटवीला.
गळी ते काळा मनी ग. प्रताप कांबळे या बांधवातर्फे भेट. गळी ते काळा मणी ग भाळी कुंकू लेऊनी,
गळी ते काळ मणी ग भाळी कुंकू लेऊनी, गळी ते काळ मणी ग भाळी कुंकू लेऊनी.
सुख दुःखात रमाती, सुख दुःखात रमाती नित्य राही आनंदुनी,
सुख दुःखात रमाती नित्य राही आनंदुनी, सुख दुःखात रमाती नित्य राही आनंदुनी.
प्रेमान अति प्रेमान, प्रेमान अति प्रेमान, नटविला सोन्यान तो संसार भीमाचा रमान,
नटविला सोन्यान संसार भीमाचा रमान, नटविला सोन्यान संसार भीमाचा रमान, नटविला सोन्यान संसार भीमाचा रमान.
RPI Rajabhau Chavan यांच्या वतीनं 1000 भेट मिळाली. पार्टी सदस्य अरुणे. प्रज्ञा सूर्य भीमराया, प्रज्ञा सूर्य भीमराया, रमाई ती माऊली,
प्रज्ञा सूर्य भीमराया रमाई ती माऊली, प्रज्ञा सूर्य भीमराया रमाई ती माऊली.
प्रभाकरा दलितांची रमा ठरली माऊली,
प्रभाकरा दलितांची रमा ठरली माऊली, प्रभाकरा दलितांची रमा ठरली माऊली.
जोमान तीन जोमान, जोमान तीन जोमान, नटविला सोन्यान. बबन परडे यांच्या वतीनं 500 रुपये मिळाले. पार्टी सदस्य अरुणे. पटापटा पटे. दादाराव कांबळे यांच्या वतीनं 200 रुपये मिळाले. पार्टी
दिलीप कांबळे यांच्याकडून 100 रुपये.
दिलीप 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 कोण आहे? आशाताई आमच्या भगिनी भास्कर थोरात यांच्या वतीनं भेट. गुणवान भारी शिलवान,
गुणवान भारी गुणवान,
विद्यापतीचा धनवान,
विद्यापती तिचा धनवान, विद्यापती तिचा धनवान.
नटविला सोन्यान, नटविला सोन्यान तो संसार भीमाचा रमान,
नटविला सोन्यान तो संसार भीमाचा रमान, नटविला सोन्यान तो संसार.
भीमाचा रमान, नटविला सोना संसार भीमाचा रमान,
नटविला सोन्यान
तो संसार भीमाचा रमान,
नटविला सोन्यान तो संसार भीमाचा रमान.
त्यानंतर.